श्री स्वामी समर्थ. नमस्कार, स्वागत आहे तुमचं marathi gruhini special चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळागौरीची पूजा का करतात, मंगळागौरीचे व्रत कसं करतात, मंगळागौरीचे व्रत केव्हा आहे, मंगळागौरी पूजनाचे महत्त्व काय आहे आणि मंगळागौरी व्रतामध्ये कोणकोणते खेळ खेळले जातात याची माहिती पाहणार आहोत. श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी नवीन लग्न झालेल्या मुली पहिली पाच वर्ष mangalagaur हा सण साजरा करतात. पाच वर्षानंतर या व्रताचं उद्यापन करण्यात येतं. नवविवाहित आणि सौभाग्यवती महिलांना बोलावून हा सण एकत्रितपणे साजरा केला जातो. पूजा झाल्यावर रात्री जागरण केलं जातं. नवविवाहितेच्या वैवाहिक जीवनात म्हणजेच पती पत्नीमध्ये प्रेम निर्माण व्हावे, अखंड सौभाग्यप्राप्ती आणि सुख समृद्धी लाभावी म्हणून मंगळागौरीचे व्रत करण्याची प्रथा आहे. यासाठी भगवान शंकर आणि माता पार्वतीच्या आशीर्वाद आणि कृपादृष्टी मिळवण्यासाठी ही पूजा केली जाते. देवी mangalagaur ही पारंपरिक सौभाग्यदायी देवता मानली जाते. गौरी म्हणजे पार्वती, तिचे प्रत्येक श्रावणी मंगळवारी पूजन केले जाते. मंगळागौरीचे व्रत कसं करतात? या दिवशी सकाळी उठून आंघोळ करून सोवळं नेसून गणपती बाप्पाची पूजा केली जाते. त्यानंतर लग्नात नवविवाहितेला मिळालेली अन्नपूर्णेची मूर्ती आणि शिवपिंडाची पूजा केली जाते. कणकेचे किंवा पुरणाचे दिवे लावून आरास केली जाते. त्यानंतर अन्नपूर्णा, भगवान शंकर आणि मंगळागौरीचे आवाहन करण्यात येतं. देवीला विविध फुलांची आरास केली जाते. तांदूळ, पांढरे तीळ, जिरे, मुगाची डाळ अशा धान्यांची मूठ अर्पण केली जाते. षोडशोपचारे पूजा झाल्यावर सर्व प्रकारच्या संपत्तीप्राप्ती, दीर्घायुष्य, अखंड सौभाग्यप्राप्ती व सर्व मनोकामना पूर्ण होण्याकरता देवीला तीन अर्घ्य द्यावीत. नंतर मग एकत्र बसून मंगळागौरीचे कथेचे पठण होतं. कथा वाचून झाल्यानंतर सोळा दिवे लावून महानैवेद्य लावले जातात. सायंकाळी पुन्हा देवीची आरती करून देवीसमोर पारंपरिक खेळ खेळून जागरण करावे लागते. मंगळागौरीचे व्रत केव्हा आहे? हिंदू धर्मात श्रावण महिन्याला जास्त महत्त्व आहे. श्रावण महिना हा सण, उत्सव आणि व्रतवैकल्याचा महिना मानला जातो. यंदा दोन हजार चोवीसमध्ये सहा ऑगस्ट, तेरा ऑगस्ट, वीस ऑगस्ट, सत्तावीस ऑगस्ट आणि तीन सप्टेंबर हे श्रावणातले पाच मंगळवार आहेत. मंगळागौरी पूजनाचे महत्त्व काय आहे? मंगळागौरीचे व्रत व्यक्तिगत असले तरी पूजा मात्र सामूहिक केली जाते. नवविवाहित स्त्रिया या दिवशी स्नान आटोपून नऊवारी नेसून या पूजेला बसतात. यात जिची mangalagaur असेल तिच्यासोबत गावातील, नात्यातील, ओळखीपाळखीतली इतरही नवविवाहित मुलींना पूजेसाठी बोलावले जाते. जिने मंगळागौरीचे उद्यापन केलेले असते तिला मणी, मंगळसूत्र, जोडवी, साडी, खण देतात.
नवविवाहितेच्या वैवाहिक जीवनात प्रेम निर्माण व्हावे, अखंड सौभाग्य आणि सुख समृद्धी लाभावी म्हणून मंगळागौरीचे व्रत करण्याची प्रथा आहे. लग्नानंतर आईने मुलीला दिलेले सौभाग्य व्रत म्हणून मंगळागौरीला ओळखले जाते. मंगळागौरी व्रताचे पालन केल्याने पतीचे आयुष्य दीर्घायू होते. अविवाहित महिला देखील चांगला नवरा मिळावा म्हणून हे व्रत करतात. हे व्रत वैवाहिक जीवन सुखी होण्यासाठी आणि कुटुंबात सुख शांती नांदावी यासाठी पाळले जाते. पती पत्नीमध्ये प्रेम वाढते. ज्यांना संतती नाही त्यांनी मंगळागौरीचे व्रत केल्यास त्यांना संततीचे सुख प्राप्त होते असे म्हटले जाते. मंगळागौरी व्रतामध्ये कोणते कोणते खेळ खेळले जातात? देवीसमोर पारंपरिक खेळ खेळून जागरण केले जाते. या खेळांचे तब्बल बहात्तर प्रकार व उपप्रकार सांगितले जातात. प्रत्येक खेळाला लयबद्धता आहे व त्यासोबतची गाणीही स्त्री भावनांचे, तिच्या कौटुंबिक सुखदुःखांचे हे प्रतिबिंब आहे. मंगळागौरी खेळ पुढीलप्रमाणे आहेत. साधी फुगडी, एका हाताची फुगडी, त्रिफुला फुगडी, चौफुला फुगडी, दंड फुगडी, कंबर फुगडी, गुडघ्याची फुगडी, केरसुनी फुगडी, जाते फुगडी, बस फुगडी, भुई फुगडी किंवा बेटी फुगडी, कासो फुगडी, पाट फुगडी, लोळण फुगडी, लाटणे फुगडी आणि फुलपाखरू फुगडी असे फुगडीचे अनेक प्रकार खेळले जातात. फुगडीनंतर दोन तीन प्रकारचा झिम्मा, तळ्यात मळ्यात, खुर्ची का मिरची, नाचगं घुमा, आंटूश पान, तिखट मीठ मसाला, तांदूळ सोडूबाई, किस बाय किस, दोडका किस, आगोटं पागोटं, कोंबड्याचे तीन चार प्रकार, आळुंकी साळुंकी, सासू सुनेचे किंवा सवतीचे भांडण, आवळा वेचू की कवळा वेचू, किकीचे पान, माझी आई मोठी की तुझी आई मोठी, नखोल्या, ताक, सोमू गोमू, काचकिरडा, धोबी घाट, होडी, मासा, भोवर, भेंडी, अडवळ घूम पडवळ घूम, गोफ अशी मजेदार व प्रसंगी मिश्किल असे खेळ रंगत असतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.